नमस्कार, मी नवनाथ गव्हाणे, सुरमय मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे काजळा येथील श्री संत रघुनाथ बाबा गोशाळा. ही गोशाळा आपले रवींद्र महाराज मदने बाबा, संपूर्ण बाबांच्या देखरेखीखाली ही गोशाळा एकदम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आपण जर बघितलं तर इथं पंचक्रोशीत बदनापूर तालुक्यात बाबांचे भक्तगण आहेत आणि गोशाळेला भेट देण्यासाठी माझे कार्यकर्ते असतील, नेहमी बाबांना भेटण्यासाठी इथे येतात, गोशाळेला भेट देतात, विचारपूस करतात. तर आज आपण रवींद्र महाराज मदने बाबा यांची या त्यांना ही गोशाळेची प्रे प्रेरणा जी तर ती कशी घडली, बाबांना गो जे आपण बघतो की आजकाल जे लोक आहे तर हे गायींना सांभाळत नाही किंवा म्हातारे झाल्यानंतर इकडं गोशाळेत आणून देतात. तर बाबा बाबांना नेमकी प्रेरणा जी तर ती कशी मिळाली, तर आज आपण बाबांची मुलाखत घेणार आहे. रामकृष्ण हरी बाबाजी.
रामकृष्ण हरी.
पहिला प्रश्न असा आहे माझा की तुम्हाला ही गो गोसेवेची सुरुवात क करण्याची जी प्रेरणा आहे तर ही कशी मिळाली तुम्हाला?
तर आमचे सद्गुरू रघुनाथ बाबा होते, माझे सद्गुरू गुरुवर्य. तर त्यांनी तीस पस्तीस वर्ष अगोदर या ठिकाणी राम मंदिरावरती जवळपास कत्तलखान्यामध्ये जाणाऱ्या ज्या गोमाता आहे, कसाई लोक घेऊन जाताना, त्यावेळी ते त्यांनी त्या गाड्या पकडून स्वतः त्याचं पैसे देऊन त्या गोमाता सोडून या ठिकाणी त्याचं संगोपन केलेलं आहे, गोमाता सांभाळलेली आहे.
हो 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 हो.
आणि ज्यावेळेस मी आळंदीला गेलो त्यावेळेस दोन हजार अकराला आळंदी सोडली आणि त्याच्यानंतर बाबाने मला अगोदरच सांगितलेलं होतं की लंगड्या पांगळ्या वृद्ध अपंग गोमातेची सेवा करायची, चांगल्या गोमाता कोणीही सांभाळतं. तर तो एक संकल्प अंतःकरणामध्ये ठेवून आपल्या सद्गुरूची एक भावना अंतःकरणामध्ये ठेवून सद्गुरूंनी जो शब्द दिलेला आहे त्याचं पालन आजही आम्ही करत आहोत. म्हणून गोसेवा हीच खऱ्या अर्थाने ईश्वर सेवा आहे. गोमातेची सेवा भगवान परमात्म्याला आवडणारी सेवा आहे. म्हणून खऱ्या अर्थाने ही भावना व्यक्त झाली आणि दोन हजार अकरा पासून गोसेवेमध्ये अगदी सर्वस्व जीवन अर्पण केलं.
काजळा येथे गोशाळा जी उभारण्याचा विचार हे तुम्हाला कधी सुचला आणि कसा सुचला हा विचार?
तर या ठिकाणी खऱ्या अर्थाने गोशाळा चालवण्याचा एकच उद्देश की या ठिकाणी श्रावण तलाव आहे, म्हणजे गोमातेला पाणी पिण्याकरता सुविधा आहे आणि विशेष म्हणजे भरपूर फॉरेस्ट आहे, जवळपास नऊशे हेक्टर्स फॉरेस्ट आहे.
हो हो
त्याच्यामुळे गोमातेला फक्त चारा आणि पाणी लागतं आणि त्या जागा लागती.
हो हो हो.
तर या ठिकाणी सगळं अगदी अनुकूल असल्यामुळे या ठिकाणी म्हटलं गोशाळा टाकायला काही हरकत नाही म्हणून डोक्यामध्ये आलं आणि या ठिकाणी दोन हजार अकराला गोशाळा सुरुवात केली.
आता आपण बघतो की शेतकरी बांधव आहे तर त्याच्याकडे दोन तीन गायी असतात, एक दोन बैलाची जोडी असतात, तर तो आपलं जीवन जगत असताना की म्हणतो नाही मला ढोरं बैल आहे, त्याला चारा टाकायचा, पाणी टाकायचा, तर तुम्ही जवळपास सव्वा दोनशे गायी इथं सांभाळतात, त्यांचं पालन पोषण करतात. तर तुम्हाला सुरुवातीला या बऱ्याचशा अशा अडीअडचणीला सामोरं जावं लाग लागले असेल, तर ते तुम्ही कसे सामोरे गेला?
नाही नाही एवढ्या अडचणी आल्या की ते आपण सांगू शकत नाही. कारण आज शेतकरी मंडळी जर पाहिलं तर दोन बैल आणि एक गो गा- गायला सांभाळू शकत नाही. मात्र या ठिकाणी आपण सव्वा दोनशे गोमातेचं पालन पोषण करतो. याच्या मागचा एकच हेतू की निस्वार्थपणा आणि प्रामाणिकपणा आणि भगवान परमात्मा करून घेतात. आणि या पंचक्रोशीमध्ये लोकांकडे जे काही चारा उपलब्ध आहे, शिल्लक आहे, भूस आहे, सोयाबीनचं भूस असेल, ज्वारीचं भूस असेल, कडबा असेल, तर लोक फोन करतात. आम्ही ट्रॅक्टर घेऊन, मुलं घेऊन, रोजगार घेऊन तो चारा या ठिकाणी उपलब्ध करतो. आणि पावसाळा आणि हिवाळा गोमाता चरण्याकरता जातात, त्याच्यामुळे थोडासा कमी चारा लागतो, उन्हाळ्यामध्ये जास्त लागतो. तर पंचक्रोशीमध्ये भरपूर सहकार्य आपल्याला चाऱ्याचं लाभतं, त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे.
आजपर्यंत गोसेवेतील एखादा तुमच्या जो आठवणीचा आठवणीत राहील असा एखादा आम्हाला प्रसंग थोडक्यात सांगा.
तर खऱ्या अर्थाने असे भरपूर संकट आले, परंतु कधी म्हणजे त्या संकटाला आम्ही सामोरच गेलेलो आहे. एवढे संकट आले की असं वाटलं होतं कधी कधी आता हे सोडून द्या, किती बाऱ्या वाटलं. कारण गोमातेला सांभाळत असताना एवढा खर्च लागतो की रोजचा आता सध्या दहा हजार रुपये खर्च आहे आणि एवढा खर्च सुद्धा म्हणजे करणं शक्य नाही. मात्र भगवान परमात्म्याच्या कृपेने भगवान परमात्म्यावरती भार आणि सद्गुरू रघुनाथ बाबा हे सगळं करून घेतात. खऱ्या अर्थाने असे अनेक अनुभव असे आले की कधी कधी चाराच राहिला नाही, मात्र एखाद्याचा फोन येतो आणि तो चारा पाठवतो. कारण हे सगळं भगवान परमात्माच करतो. आणि अनुभव जर सांगायला गेलं तर एक रात्र आणि एक दिवस सुद्धा पुरणार नाही एवढे अनुभव आहे पंधरा वर्षाचे. मात्र समाधान देणारी ही सेवा आहे.
हम्म.
म्हणून कितीही संकट आले तरी त्या संकटाला सामोरे आम्ही जातो, कारण ते संकट आम्हाला काहीच वाटत नाही. का तर भगवान परमात्म्याची कृपा आमच्यावरती अगदी सलग आहे.
आपल्या गोशाळेत जसं तुम्ही सांगितलं की सव्वा दोनशे गायी आहे, तर त्यामध्ये आम्हाला थोडक्यात सांगा की आपल्याकडं लहान वासरे किती आणि गायी किती?
गाय जवळपास शंभर गाई आहे आणि पंचवीस लहान वासरे आहे.
पंचवीस लहान वासरे. आपल्या गोशाळेची रोजची दिनचर्या कशी असते?
सकाळी उठल्याच्या नंतर अगदी शेण झाडून करायचं. ज्या काही भाकड गोमाता आहे, लांगड्या पांगड्या, वृद्ध अपंग, एखादी आंधळी आहे, तीन पायावर आहे, वृद्ध आहे, तर मग तीस पस्तीस गोमाता या ठिकाणी आम्ही ठेवतो. बाकीच्या दहा वाजेला चरायला जातात. पाच सहा महिने चांगलं चरायला राहतं. नंतर मग सर्व गोमाता या ठिकाणीच राहतात. मात्र चारा सकाळी थोडेसे वाडे वगैरे चारा टाकतो, नंतर शेण झाडून करून परत दहा साडेदहाला चारा टाकावा लागतो आणि परत चार वाजेला टाकून ठेवायचा. मग बाकीच्या गाई येतात, त्या खातात. म्हणजे गोमातेला ब ब असं बंधन नाही कोणतं, मनाने खा मनाने पाणी प्या, चाराट वगैरे कोणत्याही गोमातेला नाही. सर्व गोमाता मोकळे.
म्हणजे मनसोक्त जागा.
हा,
तर आजारी किंवा जखमी गायींसाठी आपल्याकडे काय उपाययोजना केल्या जातात?
तर अगोदरच आम्ही मल्लम पट्टी सगळं जे लागणारं जे काही औषध गोळ्या आहे त्या अगोदरच आम्ही या ठिकाणी आणून ठेवतो. आणि गावातील दोन तीन डॉक्टर आहे, आपले बुट्टेगावचे सावंत डॉक्टर आहे, इकडं अभिषेक मडके डॉक्टर आहे, परत विनोद जाधव डॉक्टर आहे, लखन गावडे डॉक्टर आहे, आणि बरेचसे येतात आणि या ठिकाणी सेवा देऊन जातात. फक्त आपण आपल्या गोळ्या औषधं मेडिकलवरून दहा वीस हजाराचे आणून ठेवायचे अगोदर, आणि त्याच्यामुळं ते चालतं सगळं.
हो हो हो. तर आपले आता श्री संत रघुनाथ बाबा गोशाळा जी आहे हिची देखभाल तुम्ही स्वतः सुद्धा करतात, पण तुमच्या व्यतिरिक्त समजा महाराज जे की कीर्तनाला किंवा जे सामाजिक भेटी दे देण्यासाठी गोशाळेविषयी असतील जातात, तर मग महाराज गेल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही बाहेर गेल्याच्या नंतर असे आपल्याकडे किती सेवक आहे?
हा, तर या या ठिकाणी जवळपास आठ सेवक आहे आणि आठ सेवकाला जवळपास नऊ नऊ हजार रुपये पगार आहे. मग मी माझ्या कीर्तनाला मला कीर्तनाला जायचं एकच कारण की ते जे दोन पैसे येणार आहे ते गोमातेसाठी या ठिकाणी खर्च करतो आम्ही. समजा कीर्तनामध्ये झोळी फिरवणं किंवा कोणाकडून देणगी घेणं, हा सर्व पैसा जो येतो तो सर्व एक ना एक रुपया गोमातेच्या सेवेत या ठिकाणी लागतो. कारण लाखोची उलाढाल महिन्याची आहे. आता आठ नऊ जण म्हटल्याच्या नंतर त्यांनाच नऊ नऊ हजार रुपये महिन्याला पगार द्यावा लागतो. बाकीचं चारा वगैरे गोळा करायचं म्हटलं तो वेगळा खर्च, वाडी विकत घ्यायची ते वेगळा खर्च, म्हणजे भरपूर खर्च आहे.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणल्यावर चारा, तर मग चारा व्यवस्थापनासाठी तुम्ही कसे प्रयत्न करतात?
हो, चारा व्यवस्थापनासाठी अगोदरच आम्ही आता जवळपास तीस टन मुरघास अगोदरच म्हणजे या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. इमर्जन्सी जेव्हा समजा काहीच नाही तेव्हा मग मुरघासाचा आम्ही उपयोग करतो. आणि वा सध्या आता वाढे चालू आहे, नंतर आता उन्हाळ्यामध्ये भूस येईल, समजा आता सोयाबीनचं भूस असेल उन्हाळी, किंवा हरभरा भूस असेल, ज्वारीचा चारा असेल, उन्हाळी बाजरी असेल, हा चारा गोळा करून अगदी त्या ठिकाणी साठा ठेवायचा. आता चारा गोडाऊनचं काम चालू होणार आहे, त्या चारा गोडाऊनमध्ये सर्व हा चारा त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून सुरक्षित राहील, पाऊस लागणार नाही.
तर मग तुम्ही चारा जमा करण्यासाठी लोकांना आव्हान करता की काही तुमच्याकडे समजा असे दाते की बाबा चला आपण संत रघुनाथ बाबा गोशाळेला चारा देऊ किंवा वाढे देऊ किंवा भूस देऊ, असे बी काही तुमच्याकडं हे असतील ना?
हो, आहे आहे. काही काहीच्या मनामध्ये येतं आणि ते स्वतः होऊन या ठिकाणी एखादा ट्रॅक्टर चारा वाडे किंवा काही बी भूस म्हणा पाठवतात. आणि आम्ही आम्हाला सुद्धा आवाहन करावं लागतं की बुवा ज्या ज्या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला जातो त्या ठिकाणी माईकमध्ये सांगत असतो की बुवा ज्यांच्याकडे चारा उपलब्ध आहे, भूस आहे, यांनी फोन करा, आम्ही ट्रॅक्टर वगैरे घेऊन गोशाळेचं घेऊन जाऊ. एखाद्याला असं सांगतो की बुवा तुम्हीच आणून घाला.
आपल्याकडं हिरवा आणि सुका चाऱ्याचं नियोजन मग कशा पद्धतीने केलं जातं समजा?
तर आम्ही एक वेळेस समजा हिरवा चारा एक टायमाला, सुका चारा, परत ढेप पण चालू आहे. ज्या अशक्त गोमाता आहे त्यांना ढेप पण रोज द्यावं लागते, कारण वृद्ध गोमाता थकल्याच्या नंतर त्यांना ताकद येण्यासाठी, ॲलर्जी येण्यासाठी, कॅल्शियम कमी पडतं, त्याच्यासाठी ढेप, गोळ्या, औषधं, काही बाटल्या चांगल्या चांगल्या ते द्यावंच लागतात.
आपल्याकडं चारा साठवून ठेवण्यासाठी आणि चाऱ्याची नासाडी होऊ नये यासाठी तुम्ही काय उपाययोजना आपल्या इथं राबवतात?
तर याच्यासाठी चारा नाश होऊ नये त्याच्यामुळे कुट्टी मशीन आहे, जो चारा आहे तो कुट्टी कुट्टी करून ठेवायची आणि मग जवळपास पन्नास बाय तीसचा चारा गोडाऊन आहे, त्याच्यामध्ये आम्ही ते साठवतो. त्याच्यामुळे नासडी होत नाही, काही नाही. आणि दावण्या वगैरे केलेले आहे.
आपण बघतो महाराजजी की आता चाऱ्याचे भाव दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे, शेतजमिनी कमी होत चाललेले आहे, तर मग चाऱ्याचे भाव जे वाढतात तर यावर आपल्या गोशाळेवर काही परिणाम होतो का?
परिणाम तर होतोच खऱ्या अर्थाने, कारण जो समजा दीड हजार रुपये शेकड्याने चारा भेटतो तो कधी कधी तीन हजारापर्यंत सुद्धा घ्यावा लागतो. परिणाम तर भरपूर होतो. मात्र आता एक आपल्या हिंदू धर्माची गोमाता असल्यामुळे आपल्याला ते सांभाळावंच लागतं, कारण जशी जशी या देशातली गोमाता कमी झाली त्या तसं तसं या देशावरती फार मोठं संकट आलेलं आहे. कारण गोमाता ही खऱ्या अर्थाने आपल्या विश्वाची माता आहे आणि त्या मातेचा सांभाळ करणं प्रत्येक हिंदू बांधवांचं कर्तव्य आहे, काम आहे आणि ते केलंच पाहिजे. त्याच्यामुळं किती जरी महाग चारा झाला, कमी झाला तरी तो चारा खरेदी करून गोमातेला खाऊच घालावा लागतो.
आता दुसरा मुख्य प्रश्न असा की आपण बघतो, तुम्ही सुरुवातीलाच म्हटाले म्हटले की जे आपण गोशाळे टाकली तर त्याचं मुख्य कारण हे की इथं पाणी आहे आणि थोडं परिसर आहे चरण्यासाठी, तर पाण्याचं नियोजन कसं केलं जातं? म्हणजे गाई तळ्यावर जात्या की इथं पण आपल्याकडे काही उपलब्धता आहे?
हा हा तर नाही, इथं आम्ही जवळपास एक हौद तीस बाय सहाचा केलेला आहे आणि एक दहा बाय पाचचा केलेला, दोन हौद आहे आणि त्याच्यात चोवीस तास पाणी. म्हणजे ज्या ज्या वेळेस गोमातेला तहान लागली, पाणी प्यायची इच्छा झाली, त्या त्या टायमाला गोमाता पाणी पिते. म्हणजे बंधन नाहीये, मोकळ्या गोमाता आहे. इथंही पाणी आहे, तिकडं चरायला गेल्याच्या नंतर तिकडं चार पाच तळे आहे, त्या ठिकाणी सुद्धा पितात. तळ्यावर जे काही प्यायला नाही त्या इथं आल्याच्या नंतर पितात. त्यांना ज्यावेळेस तहान लागली त्यावेळेस इथं पाणी उपलब्ध आहे, पाण्याची कसल्याही प्रकारची अडचण नाही.
दररोज एवढ्या गा- गाईचे जे तर शेण असन, गोमूत्र असन, साफसफाई ही अ, कशा पद्धतीने, कोणत्या नियोजन पद्धतीने केली जाते?
हा, तर आता दहा वाजेला गोमाता चरण्याकरता निघतात बाहेर आणि ज्या तीस पस्तीस गोमाता आहे त्या एका साईडला एक शेड केलेला त्याच्यामध्ये आम्ही घालतो. त्याच्यामुळे जागा सर्व रिकामी होते. मग चार पाच महिला आहे गोशाळेवरती कामाला, त्या महिला शेण वगैरे गोळा करून एका ठिकाणी ठेवतात. आता एक महिना झाला आम्ही गौरी चालू केली. आता गोशाळेतली गावरान गोमातेच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या जवळपास आता तीस ते चाळीस हजार गौऱ्या उपलब्ध आहे आपल्याकडे. आणि माझं एक आव्हान आहे की ज्यांना ज्यांना काही धार्मिक कार्यक्रमासाठी किंवा अंत्यविधीसाठी गौऱ्या लागत असेल आपल्या बदनापूर तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, तर श्री संत रघुनाथ बाबा गोशाळेमध्ये गौरी उपलब्ध आहे गावरान गोमातेची. आणि तो जो पैसा येणार आहे गौरीचा तो गोमातेच्या चाऱ्यासाठी जातो. त्याच्यामुळे प्रत्येकाने गोशाळेतील गौरी घ्यावी अशी माझी विनंती.
अ, शेण, गोमूत्र, अ, हे गो आपण खत, गोबर गॅस तर अ, किंवा इतर अ, याच्यासाठी आपण काही उपयोग केला जा- जाऊ शकतो का आणखीन?
हा, याच्यापासून आपण गोबर गॅस करू शकतो, घरचा गॅस तयार करू शकतो, लाईन तयार करू शकतो. गा म्हणजे गोमूत्र आणि शेणाचे भरपूर हजारो फायदे आहे आणि आपण जर त्याचा फायदा घेतला तर नक्कीच आपल्याला परिणाम जाणवतो. आता गोमूत्र जर सकाळी सकाळी जर ताजं गावरान गाईचं पिलं तर कॅन्सर सारखा रोग सुद्धा बरा होतो, एवढी ताकद त्या गोमूत्रामध्ये आहे. मात्र खऱ्या अर्थाने हे आपल्या समाजाला, लोकांना कळायला तयार नाही गोमातेचे फायदे काय आहे. गोमातेच्या अंगावरून जर हात फिरवला तरी तुमची बीपी शुगर एकदम नॉर्मल होऊन जाते, एवढी ताकद गोमातेच्या शरीरामध्ये. तेहतीस प्रकारची देवता गोमातेच्या शरीरामध्ये. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला फार मोठं पवित्र मानलं जातं. म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही आता जे शेण आहे त्या शेणाचा उपयोग अगदी शेतकऱ्यांना शेणखत देऊन टाकतो आम्ही.
अ, पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आपल्या गोशाळेचे काय काय फायदे असतात?
खरं तर गोशाळेमध्ये एखादा जर एखाद्याला बिमारी झालेली आहे किंवा रोग झालेला आहे, असा रोगी माणूस जरी गोशाळेमध्ये आणला तरी पाच दहा दिवसात तो बरा झाल्याशिवाय राहत नाही, हे आमचे अनुभव आहे. आणि पर्यावरण गो गोशाळेमध्ये पाच जवळपास अवतीभोवती गोशाळा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी पाच किलोमीटरवर पाच किलोमीटर अंतरावर पर्यावरण एकदम चांगल्या प्रकारचं राहतं. कारण ही गोमातेची जी शक्ती आहे ती फार मोठी आहे. आता मुंबई सारख्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये तीस पस्तीस गो मातेची गोशाळा होती, त्या ठिकाणी नुसतं रात्री एक ते दोन तास झोपण्याकरता दोन हजार रुपये म्हणजे किराणा होता तिथं किराया. तर म्हणून खऱ्या अर्थाने गोमातेची फार मोठं पर्यावरणाला शुद्धीकरण आहे.
आर्थिक नियोजन व लोकसहभाग आपल्या गोशाळेसाठी कसा असतो मग?
आर्थिक म्हणजे आता जे काही मी कीर्तन भजन करतो याच्यातून जे काही मानधन प्राप्त होतं तेच या ठिकाणी गोशाळेला, आणि कोणाचा वाढदिवस असेल, कोणाच्या एखाद्या घरातली व्यक्ती मरण पावलेली असेल त्यांच्या स्मरणार्थ म्हणा, असं हे दान या ठिकाणी येतं, कोणी चारा देतं आणि त्या पद्धतीने हे सगळं काही चालू आहे.
काही भाविक किंवा काही दानशूर व्यक्ती किंवा काही वाढदिवसानिमित्त जे भाविक आपल्याकडे येतात तर मग त्यांचा सहभाग कसा लाभतो आपल्या गोशाळेसाठी?
हा, तर त्यांचं खऱ्या अर्थाने आल्याच्या नंतर मग ढेपीचा कट्टा म्हणा वाढदिवसानिमित्त, किंवा मग चार पाच हजाराची वाढ म्हणा, किंवा मग चारा म्हणा, अशा पद्धतीनं ते चालू आहे. म्हणजे खाली हाताने कोणी येत नाही, थोडं फार पूर्ण फुलाची पाकळी कोणीतरी देऊन जातं.
आणि आपले सामान्य नागरिक आपल्या गोशाळेसाठी कसा हातभार लावतात त्यांच्या पद्धतीने?
हा, तर आता सामान्य नागरिक समजा चाराच देतात फक्त. समजा आमच्याकडे भूस आहे, महाराज भूस घेऊन जा, आमच्याकडे चारा आहे, कोणी दहा पेंड्या, कोणी वीस पेंड्या, कोणी पाच पेंड्या, ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे सेवा करण्याचा प्रयत्न करतात.
बाबाजी, आपण गो गोसेवा जी करतात तर गोसेवे सोबतच आपण आणखीन कोणते धार्मिक आणि सामाजिक हे कामे करतात हे आपण आपल्या बघणाऱ्या प्रेक्षकांसाठी सुद्धा सांगू इच्छिता.
हा, तर खऱ्या अर्थाने धार्मिक कार्यक्रम करण्याचा माग खऱ्या अर्थाने माझा तर अंतःकरणातून हेतू एकच आहे की कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर जे काही दोन पैसे ते त्या त्याच्यातूनच गोशाळा चालवण्याचं खऱ्या अर्थाने आतापर्यंतचा उद्देश आहे. आणि गोसेवा करत असताना एवढे कष्ट आहे, एवढे कष्ट आहे की मला असं वाटतं की पन्नास शंभर एकर जमीन दाराला सुद्धा एवढे कष्ट नाही, एवढे कष्ट गोमाता सांभाळणाराला आहे. मात्र गोसेवा करत असताना ही सेवा आहे, हे काम नाही आहे, त्याच्यामुळे समाधान वाटतं, सुख वाटतं, आनंद वाटतो गोसेवेमध्ये. आणि खऱ्या अर्थाने असं वाटतं किती गोसेवा करावी, असं माणूस दमत नाही, थकत नाही.
आजच्या तरुण पिढीने गोसेवा करण्यासाठी किंवा आपला हातभार या कामात लावण्यासाठी तरुणांनी काय केले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
खरं तर प्रत्येक तरुणाने गोसेवा केली पाहिजे, कारण या जगाच्या पाठीवर एखाद्या वेळेस तुम्ही भगवान परमात्म्याचं दर्शन घेतलं किंवा नाही घेतलं काही फरक पडणार नाही, परंतु आपल्या भगवान परमात्म्याने गोमातेची सेवा केलेली, भगवान श्रीकृष्णाचा जन्म गोमातेची सेवा करण्यामध्ये, भगवान रामप्रभूने सुद्धा या ठिकाणी गोशाळा चालू करून गोमातेची पहिल्यांदा सेवा केलेली, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा गोसेवा केलेली आहे, गोमातेला प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून माझं एक आव्हान आहे या महाराष्ट्रातील तरुण मंडळीला की तुम्ही सुद्धा एक तास का होईना आपल्या आजूबाजूला जी गोशाळा आहे त्या गोशाळेवरती जाऊन जी असेल सेवा ती सेवा केली पाहिजे. खऱ्या अर्थाने हे तारुण्यपणाचं खा खऱ्या अर्थाने वैभव आहे, कारण गोसेवा हीच खऱ्या अर्थाने ईश्वर सेवा आहे आणि हीच गोमातेची सेवा भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचत होते आणि भगवान परमात्मा नक्कीच आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रत्येक तरुणाने गोमातेची सेवा अंतःकरणातून केलीच पाहिजे.
तर आपले संत रघुनाथ बाबा गोशाळेविषयी आपली पुढील संकल्पना कशी?
आता माझी तर अशी संकल्पना आहे की गोमातेला अगदी का एवढं सुंदर गोशाळा बनवायची माझी भावना आहे अंतःकरणातून की गोमातेला फॅन सुद्धा ज्या दुखेरी गोमाता आहेत त्यांना थोडंसं बाजूला, जे काही लहान लहान वासरं आहेत त्यांना थोडं बाजूला, आणि अगदी चांगल्या प्रकारची सुविधा जी आपल्याला स्वतः माणसाला सुविधा असते त्या प्रकारची सुविधा गोमातेला सुद्धा फॅन, अगदी उन्हाळ्यामध्ये अगदी पाण्याची व्यवस्था थंड एकदम, हिवाळ्यामध्ये गरमी कशी लागेल, असं एक माझी संकल्पना आणि ती होणारी शंभर टक्के. सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. भगवान परमात्मा आपला संकल्प जर चांगला असेल तर भगवान परमात्मा नक्कीच तो संकल्प पूर्ण करतो. आणि मला भावना आहे की माझा संकल्प चांगला असल्यामुळे माझा संकल्प सुद्धा एक ना एक दिवस आपली गोशाळा या जालना जिल्ह्यामध्ये फार मोठी झळकणार आहे. सुंदर अशा प्रकारच्या गोमाता या ठिकाणी राहणार आहे.
तर आता शेवटच्या टप्प्यात जाता जाता तेच की आपण समाजासाठी आणि तरुण पिढीसाठी आणि नागरिकांसाठी किंवा नेते मंडळी असतील यांच्यासाठी आपण गोसेवा केली पाहिजे, तर या दृष्टीने एक दोन पॉईंट असे तुम्ही आम्हाला सांगा की.
हा, तर मेन म्हणजे जे पुढारी लोक आहे यांनी पहिल्यांदा खऱ्या अर्थाने गोसेवा करूनच त्यांची पुढची सुरुवात केली पाहिजे. कारण अगोदरचे जे राजे जर आपण पाहिले, मंत्री पाहिले, तर यांनी गोमातेला अगोदर प्राधान्य दिलेलं आहे.
गोसेवेला प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून प्रत्येक पुढाऱ्याचं काम आहे, प्रत्येक मंत्र्याचं काम आहे, प्रत्येक आमदार खासदाराचं काम आहे की गोमाता कशी वाचन, गोमातेला कसा चारा उपलब्ध होईल, गोमा शाळेमध्ये कसं काय सगळं मानधन देता येईल, हे त्यांचं लक्ष पाहिजे. हीच त्यांच्या खऱ्या अर्थाने सेवा आहे. आणि हा देश, हा महाराष्ट्र, हा भारत जर वाचवायचा असेल तर या नेत्या मंडळीने पहिलं लक्ष गोमातेवर दिलं पाहिजे आणि गोशाळेमध्ये काय कमी जास्त आहे ते लक्ष देऊन ते पूर्ण काम केलं पाहिजे, अशी माझी नेते मंडळीला विनंती आहे. आणि दुसरी, तरुणाने सुद्धा मोबाईल एक दोन तास पाहण्यापेक्षा एक तास जर गोशाळेवरती येऊन सेवा केली तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे शेतकरी मंडळी यांच्यासाठी सुद्धा हा जो चारा उपलब्ध होतो तो चारा तीन चार दहा वीस हजारासाठी हजार रुपयाला विकण्यापेक्षा आपल्या आजूबाजूला जी काही गोशाळा आहे त्या गोशाळेवरती आणून जर घातला तर नक्कीच त्यांच्यावरती भगवान परमात्म्याची गोमातेची कृपा होईल आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख समाधान आनंद आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या ज्या जीवनामध्ये सध्याच्या पिढीला फक्त सुख समाधान आनंद पाहिजे आणि सुख समाधान आनंद जर कुठं असेल तर ते फक्त गोशाळेमध्ये. म्हणून माझं प्रत्येकाला विनंती आहे की तुम्ही गोशाळा गोसेवा करा आणि तुमच्या जीवनामध्ये सुख समाधान आनंद प्राप्त करून घ्या.
आता तुम्ही सुंदर अशा प्रकारे आम्हाला सांगितलेलं आहे. आता तुमच्यासाठी वैयक्तिक मी एक दोन प्रश्न विचारतो. गो शाळेविषयी जी माहिती सांगितली आणि तुम्ही गोसेवा जी करतात तर यामध्ये तुमच्या आयुष्यात स्वतःच्या झालेले बदल आम्हाला असे एक दोन बदल सांगा तुम्ही.
हा, तर खऱ्या अर्थाने सुरुवातीला एवढे कष्ट झाले की अक्षरशः माझी दोन एकर जमीन सुद्धा विकाचं काम पडलं गोसेवेमुळे. आणि अक्षरशः कधी कधी मला कपडे सुद्धा फाटके घालावं लागले. हा, म्हणजे कधी कधी एवढे की दोन तीन दिवाळ्या अशा गेल्या माझ्या की अक्षरशः दिवाळीला मला किराणा आणायला पैसे नव्हते. पण मी धीर सोडला नाही, कारण भगवान परमात्मा चांगल्याचीच परीक्षा पाहत असतो. जगद्गुरु तुकोबरायला त्रास झाला, ज्ञानोबरायला त्रास झाला, सर्व साधू संताला त्रास झाला. त्याच्यामुळे तो इतिहास माझ्या डोळ्यासमोर असल्यामुळे मला जरी त्रास झाला पण मी त्या त्रासाला पाय पाहिलं नाही, कधी कंटाळलो नाही. मी गोसेवा करतच राहिलो. रा झोप पाहिली नाही, थंडी पाहिली नाही, ऊन पाहिलं नाही, जेवण पाहिलं नाही. कधी कधी सकाळचं जेवण रात्री सुद्धा केलेलं आहे. म्हणजे एवढे कष्ट सहन केलेले, पण आता सध्या तरी सध्या व्यवस्थित चालू आहे. कारण एवढी परीक्षा पाहिली की शेवटच्या स्टेपपर्यंत गेलो होतो. कितीक वेळा वाटलं आता हे उगाच आपण करून ठेवलं, लोक साथ देत नाही, ठीक आहे समाज साथ देत नाही, परंतु देवा देव बी साथ देत नाही. आणि देवाला सुद्धा कितीक वेळा मी भांडलो, कधी कधी शिव्या दिल्या. कारण एवढं निस्वार्थ करत करत असताना, प्रामाणिकपणाने करत असताना ज्यावेळेस कष्ट होतात ना त्यावेळेस फार दुःख होतं अंतःकरणाला. आणि ते दुःख मी समाजापुढं कधी मांडलं नाही, देवापुढं मांडलं. म्हणून आज त्या दुःखाची दखल भगवंतानी घेतली आणि सध्या तरी आता व्यवस्थित चालू आहे.
आता मानव म्हणल्याच्या नतल नंतर थकवा, अडीअडचणी ह्या येतच असतात. मग तुम्हाला अडीअडचणी आणि थकवा असा जाणवल्यानंतर मग डबल उत्साहाने उभा राहण्याची ही ऊर्जा कुठून मिळते आपल्याला?
तर ही खऱ्या अर्थाने ज्यावेळेस ज्ञानोबरायचं चिंतन करतो, गोमातेला प्रार्थना करतो, कारण किती बाऱ्या ढेपीला पैसे नसतात, चाऱ्याला नसतात, तर ह्या दुकानातून एक वेळेस ढेप आण, त्या दुकानातून एक वेळेस आण, त्या दुकानातून आण, कधी ते मेडिकलचं पाच पाच दहा दहा हजार रुपये उधारी, मग या मेडिकलहून आण, पैसे संपले दुसऱ्या मेडिकलहून आण, म्हणजे एवढी गणगण. आणि बाकीचं तर मी शेती पाहत नाही, माझ्या संसारातलं काही पाहत नाही, माझ्या डोक्यामध्ये एकच फक्त गोसेवा, गोमातेला भूस कुठून आणायचं, चारा कुठून आणायचं, ढेप कुठून आणायचं, गोमाता बसली का काय तिला उठवायचं, कोणत्या गोमातेला दुःख झालं तिला अगदी गोळ्या औषध द्यायचे, मल्लम लावायचं, मल्लम पट्टी करायची, कोणती गोमाता ब- पाणी पिली नाही, कोणत्या गोमातेला खाल्लं नाही, म्हणजे असं हेच डोक्यात, बाकी दुसरं डोक्यातच काही नाहीये. फक्त झोपतो तेवढंच मी माझा आहे, नाहीतर चोवीस तास गोमातेच्या सेवेत.
आता तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो की गोसेवा म्हणजे काय हे तुमच्या दृष्टीने आम्हाला आता शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही.
आता खऱ्या अर्थाने गोसेवा ही सर्व विश्वातली सेवा एक नंबरची सेवा आहे. बाकीच्या ज्या सेवा आहे, आता एखाद्या वेळेस आपण मूर्तीला पाणी घालतो, नैवेद्य घालतो, तर ती मूर्ती नैवेद्य खाणार नाही आपल्या हातचा, कारण तितका अधिकार आपला नसतो. परंतु ज्या गोमातेच्या शरीरामध्ये तेहतीस प्रकारची देवता आहे, त्या गोमातेला जर तुम्ही जर दहा वीस पेंड्या जर हिरव्या घेऊन आले तर ती गोमाता तुमच्याकडे पळत येऊन त्या तुमच्या हातातल्या हिरव्या पेंड्या खाल्ल्याशिवाय राहत नाही. आणि त्या पेंड्या गोमातेने खाल्ल्या म्हणजे तेहतीस प्रकारची देवता तृप्त होतात आणि हे भगवान परमात्म्याला तुमचं डायरेक्ट ते पोहोचल्या जातं. म्हणून मला असं वाटतं की या विश्वामध्ये, या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ जर सेवा कोणती असेल ती फक्त आणि फक्त गोमातेची सेवा आहे. आणि प्रत्येक हिंदू बांधवांनी ती सेवा केलीच पाहिजे, हा माझा अगदी अंतःकरणातून आग्रह आहे. कारण या विश्वातली जर गोमाता जर वाचली तर हा रामराज्य का यायला तयार नाही, त्याचं एकमेव कारण रामराज्य शंभर टक्के येणार जोपर्यंत या भारतातली गोमाता सुरक्षित होणार नाही, कत्तलखाने पूर्णपणे बंद होणार नाही, आणि जोपर्यंत गोमातेचं रक्त या भूमीवरती पडणार आहे तोपर्यंत रामराज्य येऊ शकत नाही. नक्की सांगतो रामराज्य येण्याचं कारण ज्यावेळेस एकही गोमाता कत्तलखान्यामध्ये काटल्या जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, अगदी कसायला लोक गोमाता विकणार नाही, परत गोमातेचा सांभाळ करणार, हे शासन लक्ष देणार आणि कत्तलखाने पूर्णपणे बंद होणार आणि एकदम कठोर कारवाई होणार, त्यावेळेस नक्की सांगतो रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही.
कारण जशी जशी गोमाता संपत चालली तसं तसं या देशावरती संकट येऊ लागलेलं हे लक्षात ठेवावं. म्हणून माझी मंत्री संत्री सगळ्यांना विनंती, खासदार, आमदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान, की तुम्ही एक काम करा, आपला देश जर सुरक्षित ठेवायचा असेल तर पहिलं अगदी गोहत्या बंद पूर्णपणे, कत्तलखाने पूर्णपणे बंद आणि गोमातेला राष्ट्रमाता घोषित करा करावी. नक्की सांगतो, राष्ट्रमाता घोषित करणं, कत्तलखाने बंद करणं, गोहत्या पूर्णपणे बंद करणं, गोमातेच्या अंतःकरणातून सेवा करणं, आलं समजून घ्या रामराज्य.
आपण बघितलं की <clears throat> Ravindra बाबांनी आपल्याला जी एकदम चांगल्या प्रकारे जी मुलाखत दिलेली की तरुणांनी गो गोसेवेकडे लक्ष दिलं पाहिजे, देव देश धर्मासाठी महाराजांनी जे त्यांचं कार्य आहे ते आपल्याला सांगितलं. आज आपण श्री संत रघुनाथ बाबा गोशाळा काजळा रवींद्र महाराज मदने बाबाजींना आपण भेट दिली, त्यांची छोटीशी मुलाखत घेतली. तर त्याच्यातून आपल्याला हेच निष्पन्न होते की गोसेवा हीच ईश्वर सेवा आहे. संकटांना कधी घाबरायचं नसतं, तर त्याला सामोरे जायचं असतं. बाबाजींनी खूप सुंदर प्रकारे आपल्याला मुलाखत दिलेली आहे आणि तरुणांना, युवकांना आणि जे मंत्री असतील किंवा जे नागरिक असतील यांनी गोसेवा केली पाहिजे. आणि ही प्रथा आज आजची नाही तर भारतीय संस्कृतीमध्ये जे आपले भगवान श्रीकृष्ण असतील, श्रीरामप्रभू असतील यांच्या काळापासून चालू आलेली आहे. तर ही मुलाखत पाहण्यासाठी आपल्या सुरमय मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एवढं बोलतो आणि थांबतो.